laxmichyapaulanni या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट आता पाहणार आहोत. तर आपण मागील ट्विस्टमध्ये पाहिलं आहे की अद्वैत हा हॉस्पिटलमध्ये असताना कलाने अद्वैतची खूप जास्त अशी काळजी घेतलेली असते. त्याला अगदी जीवाप्रमाणे जपलेलं असतं. त्याचे कपडे चेंज करण्यापासून त्याला जेवण भरवेपर्यंत, मेडिसिन देईपर्यंत सगळं काम कलाने केलेलं असतं. त्यामुळे अद्वैतच्या मनामध्ये कलाची एक वेगळीच इमेज तयार झालेली असते आणि कलाबद्दल त्याच्या मनामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो. परंतु कला मात्र अद्वैतवरती नाराज असते, कारण कलाला हे माहीत असतं की या सर्व गोष्टी अद्वैतमुळेच घडल्या आहेत. जर अद्वैतने जगदंबा भांडार विकत घेण्याचा प्रयत्न केला नसता तर आज एवढं सगळं झालंच नसतं. अद्वैत कलाला समजावून सांगत असतो की नाही कला, असं नाहीये. मला असं वाटत होतं की जर मी तुझं जगदंबा भांडार विकत घेतलं तर तुला त्यातून काही पैसे मिळतील आणि मी तुझ्या दुकानाच्या दुप्पट पैसे तुला द्यायला तयार झालो होतो. कारण याचं फक्त एवढंच होतं की तू तुझ्या घरच्यांची मदत करू शकतेस आणि बँकेचं कर्जही फेडू शकतेस. परंतु कला ही गोष्ट ऐकायलाच तयार नसते. कला म्हणत असते, परंतु अद्वैत, माझं दुकान विकत घेणे हा फक्त एवढाच मार्ग तुझ्याकडे नव्हता. तू दुसरं काहीतरी करू शकत होता. आणि आता काय होऊन बसलं हे तुलाही चांगलंच माहितीये. माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झालाय. माझ्या दुकानाचा सुद्धा चुराडा झालाय आणि हे सगळं काही तुझ्यामुळे झालंय अद्वैत. अद्वैतला मात्र फार गिल्टी फील होत असतं, कारण त्याने कलाच्या स्वप्नांचा चुराडा चुराडा केलेला असतो. अद्वैत कलाला प्रॉमिस करतो की कला, मी तुझ्यासाठी काही ना काही नक्कीच करणार आणि मी पुन्हा तुझी स्वप्न तुला मिळवून देणार, असं अद्वैतने कलाला वचन दिलेलं असतं. तर एक राहुलची बहीण असते आणि ती परदेशात असते आणि तिने ज्वेलरी डिझाईनमध्ये टॉप केलेलं असतं. आता तिचं कॉलेज कंप्लीट झालेलं असतं म्हणून ती घरी आलेली असते. घरी आल्यानंतर सर्वजण तिचं खूप कौतुक करतात आणि ती जेव्हा ही गोष्ट सर्वांना सांगते की तिने ज्वेलरी डिझायनिंगमध्ये टॉप केलं आहे, तेव्हा मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो. अद्वैत सर तिला म्हणतो की आता इथून पुढे तू आपल्या दागिन्यांची डिझायनिंग तूच करायची, तुझ्यामुळे आपल्या पेढीला आणि कंपनीला खूपच फायदा होणार आहे. रोहिणीला मात्र खूप आनंद होत असतो, कारण राहुल तर काही काम करत नसतो, परंतु तिची मुलगी मात्र खूप काम करण्यासाठी तत्पर निघालेली असते. पण शेवटी ती मात्र रोहिणीची मुलगी असते म्हणून ती रोहिणीवरतीच गेलेली असते. ती कोणालाही पटकन काहीही बोलून जाते. सर्वजण जेव्हा तिचं कौतुक करत असतात, तिला शाबासकी देत असतात, तेव्हा कला देखील तिचं कौतुक करत असते आणि कलासुद्धा तिला म्हणते की खरंच तू खूप छान केलंस आणि ज्वेलरी डिझायनिंगमध्ये टॉप करणं ही काही साधी गोष्ट नाहीये.
तुझ्या पुढील करिअरसाठी तुला मनापासून शुभेच्छा. तेव्हा ती मुलगी म्हणते, मला तुझ्याकडून शुभेच्छा घेण्याची काहीही गरज नाहीये. मला माहिती आहे की तू माझ्या अद्वैत ब्रोसोबत किती धोक्याने लग्न केलंय आणि तू पण एक आर्टिस्ट आहेस ना. मला माहिती आहे तू माझ्यावरती जळते कारण मी कॉलेजमध्ये एवढं मोठं टॉप केलंय आणि तुला माझ्यामुळे जळजळ होतंय ना. तेव्हा कला म्हणत असते, नाही, माझं असं काही नाहीये, मला तर उलट खूप जास्त आनंद होतोय. तेव्हा ती म्हणत असते की नाही नाही, मला चांगलंच माहिती आहे की तुझ्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे. तुला डिझायनिंग करायचं असेल परंतु पैशाच्या अभावामुळे तुला ते करता आलं नाही आणि आता माझ्या पदरामध्ये एवढं मोठं सुख पडलंय, मी एवढे टॉपर झाले म्हणूनच तुला जळजळ होत आहे ना. तेव्हा अद्वैत तिला शांत करतो आणि म्हणतो, बस झालं. अद्वैत आता तिथे सर्वांसमोर कलाची बाजू घेतो आणि तो रोहिणीच्या मुलीला चांगलं बोलतो आणि अद्वैत म्हणतो की तू कलाशी असं का बोललीस? कला कलाशी बोलण्याचा तुझा हा टोन बरोबर नाहीये, कारण कला तुझी सगळ्यात मोठी वहिनी आहे. पुन्हा जर तू तिच्यासोबत असं बोललीस, तिला उद्धट बोललीस, तिच्याशी उद्धटपणे वागलीस तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसेल, असं अद्वैतने तिला बजावून सांगितलेलं असतं. आणि असं सुद्धा सांगितलेलं असतं की तू या घरातील सर्वात लहान आहेस आणि लहानसारखंच राहायचं, माझ्या बायकोशी काहीही बोलायचं नाही. तर कला मात्र अद्वैतकडेच बघू लागते. हा अद्वैत आज माझी बाजू घेऊन असं कसं काय बोलतोय? परंतु यावेळी अद्वैत खऱ्या मनाने कलाची साईड घेत असतो, कारण त्याला माहीत असतं की तो खूप गिल्टी असतो. त्याने कलासोबत जे काही केलेलं असतं त्याला त्याचा खूप राग येत असतो. कला बरोबर आहे आणि तो चुकीचा आहे याची जाणीव अद्वैतला झालेली असते. दुसऱ्या दिवशी कला माहेर गेलेली असते, कारण दिनकरची परिस्थिती खूप बिकट झालेली असते. त्यामुळे कला त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली असते. आता रोहिणीची मुलगी सुद्धा त्याच हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती प्रेग्नन्सी टेस्ट करण्यासाठी आलेली असते. जेव्हा कला तेव्हा कला तिला डायरेक्ट विचारायला जाते की तू इथे काय करत आहेस आणि तू प्रेग्नन्सी टेस्ट करायला आली आहेस का? कारण तू ज्या वॉर्डमधून बाहेर पडते तिथे तर प्रेग्नन्सी टेस्टच केल्या जातात. तर तिथे रोहिणीची मुलगी आता खूपच घाबरलेली असते आणि कला सगळीकडे बोंबाबोंब करणार, माझी सगळीकडे वाट लावणार याची भीती तिला झालेली असते. परंतु कला मात्र तिला फार विश्वासात घेते आणि ती म्हणू लागते की हे बघ, तुला माझ्यापासून कुठलाही धोका नाहीये. जे काही झालंय ते तू मला खरं खरं सांग, मी तुझ्यावरती अजिबात रागवणार नाही. आणि जर तुला भीती वाटत असेल की मी घरी कोणाला सांगेल किंवा तुझ्याबद्दल कोणाला काही कळेल तर तसं काहीही होणार नाही, तू काळजी करू नकोस. तुझी मोठी बहीण आहे असं समजून तू मला सगळं काही शेअर करू शकते. कलाने तिला खूपच दिलासा दिलेला असतो, त्यामुळे ते सर्व काही खरं सांगण्याचं ठरवते. शेवटी कलाने तिला रंगेहात पकडलेलं असतं. तेव्हा ती सांगू लागते की माझं एका मुलावरती प्रेम होतं आणि आमच्याकडून एक चूक घडली, त्यामुळे हा सर्व प्रकार घडला. मला लवकरात लवकर ॲबॉर्शन करायचे आणि घरातल्यांना जर कळलं की माझं कोणावर तरी प्रेम आहे तर घरातले माझ्यावरती खूप रागावतील. माझा एवढा टॉप करून काही फायदा होणार नाही आणि सर्वजण मला घरातून हाकलतील. तिला आता सर्वांची खूपच भीती वाटत असते. कला म्हणते, तू काही काळजी करू नकोस, तुझं त्या मुलावरती खरं प्रेम आहे ना? तेव्हा ती सांगते, हो, माझं त्या मुलावरती खरंच खूप प्रेम आहे आणि आम्हाला दोघांना लग्न करायचे, परंतु त्याची परिस्थिती खूप गरिबीची असल्यामुळे तसं जमणार नाही. तेव्हा कला म्हणते, प्रेमामध्ये परिस्थिती बघितली जात नाही. जर तुला त्या मुलासोबत लग्न करायचं आहे तर त्या मुलासोबत लग्न लावून देण्याची जबाबदारी माझी आहे आणि ही गोष्ट तू घरामध्ये कोणालाही सांगू नकोस. तर आता रोहिणीची मुलगी पूर्णपणे कलाच्या साईडने झालेली असते आणि तिला फार वाईट वाटतं, कारण ती आल्या आल्या कलाला जे बोललेली असते आणि कलाची तिने लायकी काढलेली असते, परंतु शेवटी कलाच तिच्या उपयोगी आलेली असते आणि ती त्यामुळे सगळ्यात आधी कलाची माफी मागते आणि ती म्हणते की सॉरी कला, मी खरं तर तुझ्यासोबत असं बोलायला नको होतं आणि आज सगळ्यात आधी माझी मदत करायला तू रेडी झालीस. मी तुझे हे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. तेव्हा कला म्हणते की तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. इतक्यातच तिथे नर्स येते आणि म्हणते, प्रेग्नेन्सी रिपोर्ट कोणाच्या नावावरती करायचे आहेत? तेव्हा ती मुलगी तिचं नाव सांगणार असते. इतक्यात कला म्हणते, नाही, तुझं नाव नको देऊस, रिपोर्ट माझ्या नावाने कर. म्हणजे कला अद्वैत चांदेकर या नावाने प्रेग्नेन्सी रिपोर्ट कर. जर प्रेग्नेन्सी रिपोर्ट माझ्या नावाने असतील तर कोणालाही डाऊट येणार नाही. जर उद्या जर तुझ्या नावाचे रिपोर्ट कुठे लीक झाले तर आपल्या चांदेकरांच्या नावाची आणि इज्जतीची बदनामी होईल आणि ते मला अजिबात आवडणार नाही. आणि जर रिपोर्ट माझ्या नावाने असतील तर कोणीही काही डाऊट घेणार नाही. तर आता ते रिपोर्ट्स कला तिच्या नावाने करून घेते आणि आता दुसऱ्या दिवशी ते रिपोर्ट्स जेव्हा घरी आलेले असतात तेव्हा रजनी रजनी रिपोर्ट उघडून पाहते तर त्यावरती नाव कलाच असतं आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले असतात. आणि तिथे रजनी ही सर्व खुशखबर सगळ्यांना सांगते. ती म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, कला प्रेग्नेंट आहे आणि तिचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. हे ऐकून सर्वजण खूप खुश असतात. अगदी सरोजसुद्धा खूप खुश झालेली असते. तिथे कला मात्र शांत उभी राहते. तिथे अद्वैतला इन्सिक्युरिटी व्हायला लागते. अद्वैत विचार करत असतो की कला कसं काय प्रेग्नेंट राहू शकते, आमच्यामध्ये तर नवरा बायकोचं कोणतंही नातं नाहीये. तिथे सर्वजण अद्वैतचं आणि कलाचं खूप कौतुक करत असतात. कलाला कोणाला काय उत्तर द्यावं हेही समजत नसतं आणि ती फक्त आणि फक्त रोहिणीच्या मुलीमुळे शांत बसलेली असते. घरामध्ये बाळ येणार यामुळे सर्वजण खूप आनंदी असतात. सरोजसुद्धा अगदी खूप खुश झालेली असते, परंतु अद्वैत नर्वस झालेला असतो. अद्वैतला ही गोष्ट माहीत असते की ही गोष्ट कधीच पॉसिबल होऊ शकत नाही. तर आता अद्वैतला डाऊट यायला लागतो. अद्वैत कलावरती खूपच चिडलेला असतो. तर आता अद्वैतच्या मनातील हा डाऊट क्लिअर होणार का आणि कलाचं खोटं बोललेलं आणि त्या रोहिणीच्या मुलीचं सत्य सर्वांसमोर येणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार.